नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आणखी एका नवोदय प्रवेश परीक्षेसाठी किंवा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी किंवा सैनिक स्कूल परीक्षेसाठी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. तर पहा, हा प्रश्न पुन्हा चुकायचाच नाही. तर समजून घ्या कोणता प्रश्न आहे तो, कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे तो. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारल्यावर उत्तर अचूक आलं पाहिजे, त्यासाठी आपण या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. चला तर पाहूया प्रश्न काय आहे. एक कॉमा अकरा कॉमा एकशे अकरा कॉमा एक हजार एकशे अकरा या क्रमाने आठ वेळा घेऊन त्यांची बेरीज केली असता एकक स्थानी कोणता अंक येईल असं विचारलेलं आहे. याचा अर्थ अगोदर समजून घ्या. एक हे असं एक लक्षात येऊ द्या, एकक स्थानी एक वेळा एक, हे एक, त्यानंतर हे अकरा म्हणजे दोन अंक झाले, यानंतर एकशे अकरा म्हणजे हे तीन अंक झाले, त्यानंतर एक हजार एकशे अकरा हे चार अंक झाले. असं आठ वेळा म्हणजे पुन्हा पाच वेळा एक, त्यानंतर सहा वेळा एक, त्यानंतर सात वेळा एक, त्यानंतर आठ वेळा एक, हे अशा पद्धतीनं आणि ह्यांची बेरीज करायची, बरोबर आहे का? मग हे या असं लिहून दाखवण्याचं कारण पुढच्या उदाहरणापासून मी लिहून दाखवणार नाही, पण हे असं लिहून दाखवण्याचं कारण तुमच्या लक्षात येईल. एक हा अंक एकक स्थानी किती वेळा येईल, दशक स्थानी किती वेळा येईल, शतक स्थानी किती वेळा येईल. हे पहा, एक हा अंक किती वेळा लिहिलेला आहे आपल्याला, म्हणजे ही संख्या शेवटच्या वेळी आठ वेळा लिहिलेला आहे. म्हणजे एकक स्थानी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठच वेळा येणार आहे हा अंक. हे आधी बेसिक समजून घ्या. इथं एकक स्थानचा अंक किती वेळा येणार, एकक स्थानचा अंक आठ वेळा येणार, बरोबर. दशक स्थानचा अंक किती वेळा येणार, तर निश्चितपणे इथं आठ आहे म्हणल्यावर एक वेळा कमी येणार म्हणजे सात वेळा येणार. शतक स्थानचा अंक किती वेळा येणार, आता तुमच्या लक्षात यायला लागलं, एक न कमीच येणार, सहा वेळा येणार, बरोबर. हजार स्थानचा अंक किती वेळा येणार? आणखी एक न कमी, पाच वेळा येणार, बरोबर. अशा पद्धतीनं दस हजार स्थानचा वगैरे अंक येणार. मग आपल्याला फक्त विचारलं आहे काय, तर एकक स्थानचा अंक, बरोबर. मग एकक स्थानचा अंक काढताना आपल्याला हे आठ वेळा एकक स्थानी आहे म्हणून सरळ कशाचा गुणाकार, एक आणि आठचा गुणाकार करावा लागेल. म्हणजे बघा, दिलेला अंक एक, बरोबर, किंवा किती वेळा दिले ते घेऊ शकता, आठ वेळा आहे एकक स्थानी आणि गुणिले एक म्हणजे काय येणार आहे, आठ. म्हणजेच लक्षात घ्या, एकक स्थानी कोणता अंक असेल, एकक स्थानी आठ हा अंक असणार आहे. आता दशक स्थानी विचारला असता तर पहा, जरी नाही विचारला तरी पण माहीत होऊ द्या, दशक स्थानी दशक स्थानी हे दिलेला अंक किती वेळा येत असतो, इथं सात वेळा. मग सात गुणिले एक बरोबर सात हा अंक येणार आहे. कोणता अंक येणार आहे, सात. आलं लक्षात? यानंतर पाहूया अशाच प्रकारचं दुसरं उदाहरण. पहा काय दिलेलं आहे, सहा सहासष्ट सहाशे सहासष्ट सहा हजार सहाशे सहासष्ट या क्रमा डॅश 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 या क्रमाने संख्या आठ वेळा लिहून त्यांची बेरीज केली तर दशक स्थानी कोणता अंक येईल. आता आपल्याला दशक स्थानी विचारलेलं आहे, कोणत्या पण स्थानावर विचारू द्या, काही अडचण येणार नाही. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, हे आठ वेळा घ्यायचेत म्हणजे एकक स्थानी किती वेळा सहा येणार आहे, आठ वेळा घ्यायचे म्हणजे नक्कीच आठ वेळा येणार आहे. आणि दशक स्थानी मात्र किती वेळा येणार आहे, सात वेळा येणार आहे, हे लक्षात घ्या. मग आपण काय करणार अगोदर, हे बघा एकक स्थानी काय आहे, आठ आहे, मग इथं आठ लिहितो आणि दशक स्थानी काय आहे, सात लिहितो, बरोबर. मग आपण गुणिले काय करणार आहेत, दिलेला अंक काय आहे, सहा. पहा मग सही अट्टी अठ्ठेचाळीस, बरोबर, आठ, हातचे मात्र चार, पुन्हा सहा आणि सात यांचा गुणाकार, साई सत्ती बेचाळीस, बेचाळीस आणि चार सेहेचाळीस, हे सेहेचाळीस. म्हणजेच एकक स्थानी आठ येईल, दशक स्थानी सहा येईल. मग आपल्याला विचारलेला कुठं आहे? दशक स्थानी. मग दशक स्थानी कोणता अंक येईल? दशक स्थानी सहा हा अंक येणार आहे. काही जण म्हणतील लगेच शतक स्थानी चार, नाही बरं का, आपण फक्त दशक स्थानापर्यंतच पाहिलेलं आहे. आलं लक्षात? हे उदाहरण समजलं असेल. यानंतर पाहूया तिसरं उदाहरण. अशाच प्रकारचं उदाहरण, याच क्रम अशाच प्रकारचं उदाहरण आहे. सात सत्याहत्तर सातशे सत्याहत्तर सात हजार सातशे सत्याहत्तर डॅश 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 या क्रमाने अकरा वेळा लिहून त्यांची बेरीज केली तर शतक स्थानी कोणता अंक येईल? हे पहा, आता मात्र आपल्याला विचारलेलं आहे शतक स्थानचा अंक काढायचा आहे आणि किती वेळा घेतलेला आहे? अकरा वेळा. आणि अंक कोणता आहे? सात. बर, मग अकरा वेळा घेतला आहे तर एकक स्थानी एकक स्थानी हा सात हा अंक किती वेळा येणार आहे? तर अकरा वेळा येणार आहे. हे लक्षात घ्या. मग तुमच्या लगेच लक्षात येईल दशक स्थानी किती वेळा अंक येईल? एक न कमीच येणार ना, दहा वेळा अंक येणार आहे. त्यानंतर शतक स्थानी जे आपल्याला विचारलेलं आहे किती वेळा अंक येणार आहे? तर तो एक न कमी म्हणजे नऊ वेळा येणार आहे. आता मात्र आपल्याला हे अकरा दहा नऊ असे एक एक एकदम लिहिता येणार नाही. मग एक एका स्थानचा अंक आपण अगोदर काढूयात. तर एकक स्थानचा अंक अगोदर काढूयात. एकक स्थान कसं काढणार? एकक स्थानचा अंक माहीत आहे आता तुम्हाला सर्वांना. काय करतो आपण? एकक स्थानी किती वेळा अकरा या सात येणार आहे? अकरा वेळा. मग हे अकरा गुणिले सात, अकरा सात ते सत्याहत्तर. बाळांनो, हे एकक स्थानी आहे, म्हणजे एकक स्थानी कोणता अंक आला? सात. लक्षात आलं? आता दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक बरोबर. आता काय करावं लागणार? आता सात हे दशक स्थानी दहा वेळा येते, म्हणून दहा गुणिले सात बरोबर सत्तर. परंतु हे मगाच्या एकक स्थानी अंक काढताना आपण एकक स्थानी सातच घेतलं, हे सात हातचे अधिक याच्यामध्ये मिळवावे लागतात, आलेल्या गुणाकारामध्ये मागील हातचे मिळवायचे. म्हणजे काय आलं बघा, सत्तर आणि सात पुन्हा सत्याहत्तर. आता इथं सत्याहत्तरचं हे सात आलं लक्षात. म्हणजे दशक स्थानी पण कोणता अंक आलेला आहे? सात. आता आपण शतक स्थानी विचारलेला आहे, शतक स्थानचा अंक काढूयात. आता शतक स्थानी किती वेळा येणार आहे सात? नऊ वेळा. मग नऊ गुणिले सात बरोबर नऊ सत्त त्रेसष्ट आणि इथले हातचे सात, त्रेसष्ट आणि सात सत्तर. आता मात्र इथं कोणता अंक आला? शून्य. म्हणजेच शतक स्थानी कोणता अंक येईल बाळांनो? तर शून्य येणार आहे. कोणता अंक येईल? शून्य. लक्षात आलं की नाही? आता अशाच प्रकारचं आपण शेवटचं आणि चौथं उदाहरण सोडवणार आहात. तुम्ही अशा प्रकारची स्वतः उदाहरणे तयार करा आणि सोडवा. तुम्हाला उदाहरणे तयार करायला काही अडचण येणार नाही. आलं लक्षात? अशा पद्धतीनं उदाहरण तयार करा. चार पाच उदाहरण तयार करून सोडवल्यानंतर मग तुम्हाला या प्रश्नावर प्रभुत्व येईल. हे हा प्रश्न अशा प्रकारचा प्रश्न चुकणार नाही. चला तर पाहूया चौथं उदाहरण. पाच पंचावन्न पाचशे पंचावन्न डॅश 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 या क्रमाने दहा वेळा लिहून बेरीज केली तर अनुक्रमे शतक, हा पण शब्द महत्त्वाचा, अनुक्रमे शतक आणि एकक स्थानी कोणते अंक येतील असं विचारलेलं आहे आपल्याला. मग एक गोष्ट लक्षात येईल आपल्या, किती वेळा घेतलेला आहे? दहा वेळा, बरोबर. म्हणजे एकक स्थानी पाच हा अंक किती वेळा येणार आहे? तर नक्कीच दहा वेळा येणार आहे. मग दशक स्थानी एकने कमी येणार म्हणजे नऊ वेळा आणि शतकस्थानी आणखी एक वेळा कमी म्हणजेच आठ वेळा येणार. बरोबर? हे आता तुमच्या लक्षात आलं. आता यावरून आपल्याला शतक आणि एकक स्थानी कोणते अंक येणार आहेत ते पाहायचे. आणि हा शब्द महत्त्वाचा, कारण पर्यायामध्ये इथं काही मी पर्याय दिलेले नाही त्यामुळे आपल्याला उत्तर काढायचे, परंतु पर्यायामध्ये परीक्षेतल्या प्रश्नात काय केलं जातं, उलटे सुलटे अंक, शतकस्थानचा अंक एकक स्थानी, एकक स्थानचा शतकस्थानी, आणि ते पहिल्यांदा पर्याय असतो आणि आपण माझ्या शब्दात नाही बोलत आहे की नाही, चुकलेला असतो. आलं लक्षात? तर पहा इथं पाहूयात. आता आपल्याला सर्वप्रथम एकक स्थानचा अंक काढता येत असतो कधी पण. एकक स्थानचा अंक अगोदर काढूयात. बरोबर. कसं करणार? दहा वेळा येतो. कोणता अंक आहे? पाच. बरोबर. मग आपण दहा वेळा येतो म्हणून दहा गुणिले पाच बरोबर पन्नास. मग एकक स्थानी काय आलं? शून्य. एकक स्थानी काय आलं? शून्य. आता आपण दशक स्थानी पाहूयात. दशक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक काय येणार आहे पहा. आता दशक स्थानी नऊ वेळा येतं पाच, म्हणून नऊ गुणिले पाच बरोबर नऊ पाची पंचेचाळीस. आणि मी पाच लिहिलं तर माझं बरोबर येईल का? नाही येणार. का? कारण हे मगाशी एकक स्थानी जे आहेत ते हातचे याच्यामध्ये मिळवावे लागणार. आणि मग ह्यांची बेरीज काय आली तर पन्नास आली. मग इथं सुद्धा दशक स्थानी कोणता अंक आला? दशक स्थानी सुद्धा शून्य हा अंक आलेला आहे. आता शतक स्थानचा अंक पाहूया. शतक स्थानचा अंक ज्यावेळी आपण पाहू त्यावेळी तुमच्या असं लक्षात येईल की शतक स्थानचा अंक काय घेणार आपण. शतक स्थानी किती वेळा येत आहे? पाच, आठ. मग आठ गुणिले पाच, आठा पंचे चाळीस, बरोबर. आणि त्याच्यामध्ये काय करावं लागेल आता आपल्याला? हे पाच मिळवावं लागेल.
म्हणजे पंचेचाळीस. आणि हा अंक कुठे असेल तर शतकस्थानी असेल. म्हणजे शतकस्थानी असणारा अंक कोणता? पाच. मग आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे अनुक्रमे शतक व एकक स्थानचा अंक. पर्यायामध्ये असं दिलेलं असतं शून्य पाच पण असतं आणि पाच आणि शून्य पण असतं. मग याच्यापैकी सर्व उत्तर काढून आपण शून्य पाच असं उत्तर लिहितो आणि चुकलेलं असतो. अनुक्रमे शतक, शतक म्हणल्यावर शतकला कोणता अंक आहे? पाच. म्हणजे शतकस्थानी पहिल्यांदा पाच असलं पाहिजे आणि एकक स्थानी शून्य असलं पाहिजे. म्हणजे पाच आणि शून्य हे उत्तर बरोबर आहे, शून्य आणि पाच हे उत्तर चूक आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीने आज आपण आणखी एका नवीन प्रश्नांची माहिती घेतलेली आहे. असा प्रश्न कोणत्याही स्पर्धा परीक्षेला येऊ शकतो, चुकायचं नाही. धन्यवाद.